नमस्कार. माझ्यासाठी फिल्म खूप स्पेशल आहे, कारण ही अ, माझी पहिली अ, सत्यघटनेवर आधारित मी स्क्रिप्ट करतो आहे आणि माझं जे यात पात्र आहे ते
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे.
ॲक्च्युली अस्तित्वात आहे. त्यांचं नाव उदय शिरूरकरजी, ज्यांनी एक कमालीची कल्पना बी एम सीच्या वर्कर्ससाठी त्यांनी योजना ती मांडली आणि ती अंमलात आणली. आणि अ, मला खूप अभिना अभिमान आहे की मी त्यांचं जे कॅरेक्टर आहे ते मी पोर्ट्रे करतो आहे या फिल्ममध्ये. अ, आपल्याला जीवनात नेहमी खूप संध्या येतात, पण आपण अ, आपल्याला कळत नाही ती संधी आहे की नाही आणि जर का असली तर ती मी घेतली पाहिजे की नाही. अशा परिस्थितीत उदयजींनी लोकांना दुसरी संधी देण्याची योजना केली आणि ती योजना त्यांच्या भल्याकरता होती. कशा प्रकारे त्यांनी त्यांना ती त्यांना कन्व्हिन्स केलं की दुसरी संधी आहे, घ्या, नाही तर तुम्हाला मी कामावरून काढून टाकेन. आणि त्यांनी ती संधी घेतली. ती संधी त्यांनी काय घेतली, ही फिल्म आहे आता थांबायचं नाही.
रे थांबायचं नाय, रे थांबायचं नाय.